पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील जे गडचिंचले साधू हत्याकांड प्रकरण होतं, यामध्ये जे काशीनाथ चौधरी होते त्यांचं म्हणणं आहे की मी मदतीसाठी गेलो होतो आणि त्यानंतर भाजप असू द्या किंवा इतर ज्या त्यांच्या संघटना आहेत, विश्व हिंदू परिषद संघ ह्यांच्याकडून टीकेची झोड उठली होती आणि त्यांच्यावरती आरोप केले होते. त्यानंतर काशीनाथ चौधरींनी भाजपा प्रवेश केला आणि 24 तासात त्याला स्थगिती मिळाली. काशीनाथ चौधरी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी बोलूया. नेमकं काय प्रकरण होतं, तुम्ही आता प्रवेश केला त्याच्यानंतर स्थगिती दिलेली आहे, काय नेमकं ह्याबाबत बोलायला?
पक्षप्रवेश झाल्यानंतर प्रचंड समाज माध्यमावरती त्या दुर्दैवी गडचिंचले प्रकरणाशी माझा संबंध जोडला गेला आणि त्या सगळ्या प्रकरणाशी माझा संबंध जोडला गेल्यामुळे माझं कुटुंब प्रचंड व्यथित आहे आणि त्या कुटुंबाला सावरण्याचं काम सध्या मी प्राधान्याने करत आहे. बाकी इतर राजकीय घडामोडी काय होतील याच्याकडे मी संपूर्ण दुर्लक्ष केलेलं आहे.
आपण राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये होतात आणि त्याच्यानंतर तुम्ही भाजप प्रवेश केला. नेमकं भाजपकडून कोणत्या मोठ्या नेत्याशी बोलणं झालं होतं आणि का हा प्रवेश केला असं आता जनता विचारते, त्याच्यामुळे ह्याबाबत आपण काय बोलाल?
भारतीय जनता पक्ष हा काही मला नवीन नाही. मी 2007 सालची पंचायत समितीची निवडणूक ही भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावरती लढलेलो आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचा मी जुना कार्यकर्ता आहे. आता जे माझी कोणाशीही या पक्षप्रवेशाच्या अगोदर वरच्या नेत्यांशी कोणाशीही चर्चा झाली नाही. जिल्ह्यातील स्थानिक नेतृत्वाशी माझी चर्चा झाल्यानंतर एक सर्वसामान्य कार्यकर्ता की जो तळागाळामध्ये जाऊन सर्वसामान्य लोकांसाठी काम करेल एवढी मी माझी प्रामाणिक इच्छा व्यक्त केली आणि ती इच्छा मी त्यांच्याकडे बोलून दाखवली, त्यांनी पक्षप्रवेश दिला.
असं सांगितलं जातं की मधल्या काळात एक भाजपचा मोठा नेता इथे आला होता आणि हेलिपॅडवर आपण त्यांना भेटलात आणि त्यानंतर त्यांनी आपल्याला जिल्हा परिषदेचे जिल्हाध्यक्ष बनवू असं आश्वासन दिलं, असं काय आहे का?
असं काही नाही, मला कुठलंही आश्वासन दिलेलं नाही आणि मी सर्वसामान्य कार्यकर्ता, तळागाळात काम करणारा कार्यकर्ता हीच माझी ओळख आहे.
आता आपण भाजपामध्ये प्रवेश केला, स्थगिती मिळाली, आता पुढचं आपली ध्येय धोरण काय असणार?
पुढे प्राधान्याने माझं कुटुंबाला सावरणं, माझ्या मुलांना मानसिक आधार देणं हेच माझं प्राधान्याने आहे. राजकारण हे एका बाजूला, परंतु कुटुंब माझ्यासाठी आता महत्त्वाचं आहे.
आपल्यासोबत जवळपास 3000च्या आसपास कार्यकर्त्यांनी इथे प्रवेश केला होता, त्यांच्याशी आपण बोलला आहात का? त्यांची काय भूमिका आता असणार आहे, काय नेमकं काही चर्चा झाली का? पुढचं ध्येय धोरण कशी आखले त्या बाबतीत?
कार्यकर्त्यांशी माझी अजून कुठल्याही प्रकारचा कालपासून संवाद नाही. मी या सगळ्या प्रकरणामुळे मी स्वतः आणि माझं कुटुंब पूर्ण व्यथित आहे. त्यामुळं पुढे पहिलं मी माझ्या कुटुंबाकडे लक्ष देईन. कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत, मला विश्वास आहे, मी त्यांच्याशी बोलेन.
आपण राष्ट्रवादीमधून इकडे प्रवेश केला, त्याच्यानंतर राष्ट्रवादीचे काही नेत्यांचे आपल्याला फोन वगैरे आले का? कारण सुप्रियाताई वगैरे यांनी मीडियावरती अशी हे दिलेली आहे, प्रतिक्रिया दिलेली आहे, काही तुमच्याशी बोलणं झालं?
नाही, माझं नाही कोणाशी काय बोलणं.
सुनील भुसारांनी आपले एक निकटवर्ती आणि खंदे समर्थक आपण त्यांचे होतात, त्यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली.
नाही, माझं त्यांच्याशी काय बोलणं नाही.
पुढची रणनीती कशी असेल? कारण आता तुम्ही भाजपमध्ये प्रवेश केला आहे, तुमच्या पदाला स्थगिती किंवा त्या प्रवेशाला स्थगिती मिळाली, तुम्ही कुठे काम करणार?
मी सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून काम करणार. तळागाळात जाऊन लोकांना मदत करणं, शासनाची योजना पोचवणं आणि जे मोदी साहेबांचं काम आहे, जे देवेंद्रजींचं काम आहे, सर्वसामान्य लोकांपर्यंत जाऊन काम करणं, तो उद्देश ठेवून आणि ते मी काम करत राहणार.
म्हणजे तुम्ही आता भाजपमध्येच काम करणार आहात?
हा, मी कार्यकर्त्यांच्या सोबत मी सर्वसामान्य लोकांसाठी काम करणार. त्या पक्षाची जी ध्येय धोरण आहे त्याची मी अगोदरपासून मी कार्यकर्ता होतोच.
नक्कीच आपण पाहिलेलं आहे की त्यांनी भाजप प्रवेश केला होता, स्थगिती मिळालेली आहे त्याला, तरी त्यांचं म्हणणं आहे की मी कार्यकर्ता म्हणून भाजपमध्येच काम करणार, लोकांबरोबर काम करणार, असं काशिनाथ चौधरी यांचं मत आहे. संतोष पाटील, ABP Majha, Palghar.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.